सम्राट बाबा महाडिक.
बोला भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, शिंदेगट शिवसेनेचा, अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचा, रयत क्रांती संघटनेचा. आज ईश्वरपूर, urun ishwarpur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी urun ishwarpur शहरामध्ये आलेले आहेत. या निमित्तानं त्यांच्या सोबत असणारे आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री chandrakant dada patil, या जिल्ह्याचे माजी मंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे साहेब, आदरणीय गाडगीळ दादा, आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आप्पा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ईश्वरपूर नगरपालिकेचे आपले उमेदवार विश्वनाथ डांगे बापू, राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदरावजी पवार, मच्छिंद्रजी सकटे, आदरणीय राहुल दादा, सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण वेळ कमी आहे, मला ही 3 मिनिटाची वेळ दिलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न घेता उपस्थित असलेले आमचे सर्व उमेदवार, समोर उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, मोठ्या संख्येने आलेले आमचे ईश्वरपूर शहरातून मतदार बंधू आणि भगिनींनो, पत्रकार छायाचित्रकार बंधूंनो, आदरणीय फडणवीस साहेब, वाळवा आणि शिराळा तालुक्यामध्ये 3 नगरपालिका येतात, त्यामध्ये ईश्वरपूर शहर आहे, आष्टा नगरपालिका आहे आणि त्याचबरोबर शिराळा नगरपालिका साहेब या ठिकाणी आहे. आणि आमच्यावर जबाबदारी अशी होती, कारण या वाळवा तालुक्यामध्ये तिन्ही महायुतीचे जिल्हाध्यक्ष ह्याच तालुक्यात आहेत. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा तुम्ही संधी दिलेला अध्यक्ष या ठिकाणी आहे. आमचे शिवसेने शिंदे गटाचे आनंदराव बापू ह्याच तालुक्यात आहेत, अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुद्धा जिल्हाध्यक्ष ह्याच तालुक्यामध्ये आहेत. म्हणून आमच्यावर एक नैतिक जबाबदारी होती की ज्या पद्धतीनं राज्यामध्ये तुम्ही महायुती चांगल्या पद्धतीने टिकवली आहे, चालवलेली आहे, त्याच पद्धतीनं ह्या दोन तालुक्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने महायुती झाली पाहिजे. आणि म्हणून ईश्वरपूर शहराचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा भारतीय जनता पार्टीचा आहे, आष्टा शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा गटाचा आणि शिराळा शिवसेना शिंदे गट त्या ठिकाणी लढतंय. आणि आम्ही तिन्ही नगरपालिकेमध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये आमची महायुतीची साहेब वज्रमुठ आहे आणि या वज्रमुठीच्या जोरावर तिन्हीच्या तिन्ही नगरपालिका हे महायुतीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्हाला आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि साहेब, ह्या urun ishwarpur शहरामध्ये एक मोठी उत्सुकता आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला धन्यवाद करायचे आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानायचे आहेत की तुम्ही आम्हाला कमळावर निवडणूक लढण्याची संधी या ठिकाणी दिली. आणि खऱ्या अर्थानं सांगतो साहेब, 1999 साली विधानसभेला या ठिकाणी कमळ चिन्ह होतं. आता 26 वर्ष झाली साहेब, जेवढ्या जेवढ्या नगरपालिका झाल्या, आमदार झाले, खासदारकी झाल्या, एकदाही कमळ आम्हाला बघायलाच मिळालं नाही. 99 साली मी शाळेत होतो साहेब, त्याच्यानंतर बरेच निवडणुका झाल्या, मताचा अधिकार मिळाला, तरी सुद्धा कमळ चिन्ह बघायला मिळालं नव्हतं. परंतु तुमच्या माध्यमातून या ठिकाणी कमळ चिन्ह आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. मोठी उत्सुकता युवकांच्या मध्ये, महिलांच्या मध्ये, शेतकऱ्यांच्या मध्ये, व्यापाऱ्यांच्या मध्ये की कधी एकदा 2 तारीख येते आणि कमळा समोरील बटन आम्ही दाबून कमळाचा नगराध्यक्ष या शहराच्या खुर्चीवर बसवतो. एक उत्सुकता लोकांच्या मध्ये. कारण साहेब, आम्ही तुम्हाला जे जे मागतो ते ते तुम्ही आम्हाला देता. आम्ही म्हणालो इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं पाहिजे, तुम्ही ईश्वरपूर दिलं. आम्ही म्हणालो उरुण आमचं त्यामध्ये राहिलेलं आहे, तुम्ही urun ishwarpur दिलं. आणि म्हणून अख्खी ईश्वरपूर आज तुम्हाला बघायला ऐकायला आलेलं आहे, तुमचं धन्यवाद द्यायला आलेले आहेत की त्या देवाभाऊचं या ठिकाणी आपण जे धन्यवाद मानायचे ती बटनाच्या माध्यमातून दाबायचं आणि तुम्हाला धन्यवाद करायचं. येणाऱ्या 3 तारखेला साहेब आपल्याला ते कळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी साहेब मला आवर्जून दुसरी गोष्ट सांगायची आहे की ह्या जिल्ह्यामध्ये 8 नगरपालिका निवडणुका होत आहेत. 8 पैकी 6 ठिकाणी साहेब आपण लढतोय. आणि या ठिकाणी मला आवर्जून एक आकडेवारी मुद्दाम सांगायची साहेब की 8 पैकी 6 ठिकाणी आपण कमळावर लढतोय, 2 ठिकाणी आपण युती केलेली, एका ठिकाणी शिंदे गट आणि एका ठिकाणी अजितदादा गट लढतोय. जवळजवळ 181 नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यापैकी भारतीय जनता पार्टी 142 ठिकाणी लढते साहेब. आणि ही मुद्दाम आकडेवारी का सांगतोय, ह्याचं कारण असं आहे की ह्या आमच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत जे स्वतःला राज्याचे नेते समजतायत, खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे नेते समजतायत. मला आवर्जून साहेब तुम्हाला सांगायचं आहे की ते राज्याचे नेते राहिले नाहीत, ते जिल्ह्याचेही नेते राहिले नाहीत. 8 पैकी फक्त त्यांना 3 ठिकाणी फक्त पॅनल करता आले साहेब.
जवळजवळ 181 पैकी फक्त 54 ठिकाणी त्यांना नगरसेवक मिळालेले आहेत. 130 ठिकाणी तुतारीचं चिन्ह त्यांनी गोठवलेलं आहे, त्यांना उमेदवार मिळालेले नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बघितलं तर ते राज्याचे नेते राहिले नाहीत, जिल्ह्याचे नेते राहिले नाहीत. आज जर तुम्ही बघितलं तर गल्ली बोळातून सुद्धा तुम्हाला ते फिरताना आज दिसतील. ही वाईट परिस्थिती त्यांच्यावर निर्माण झाली. नगरपालिकेला सुद्धा त्यांना हद्दपार ही जनता केल्याशिवाय साहेब गप बसणार नाही, हे आम्हाला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर दादा, एक आदरणीय आमदार महोदय इथले आमचे सांगतायत प्रत्येक नागरिकांना जाऊन की काळजी करू नका, मी एकट्या आठवड्यात शपथविधी माझा होतोय. अनेक अधिकाऱ्यांना साहेब दमदाटी करतायत की एका आठवड्यात मी मंत्री होतोय. ह्याचं काय असेल ते दादा तुम्हीच खुलासा करावा, कारण आता एकदा चंद्रकांत दादांनी इशारा सभामध्ये ते सांगितलं होतं की काय घडणार आहे, परंतु सुद्धा हे साहेब अजून शांत बसलेले नाहीत. काहीतरी गफलत करायची, या ठिकाणी संभ्रम अवस्था निर्माण करायची आणि काहीतरी मिळवायचं, हा त्यांचा धंदा आता आम्हाला बंद करायचा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने दादा वातावरण आहे, जे तुमच्या मनात आहे, जी तुमची इच्छा आहे, ज्या पद्धतीने ह्या जिल्ह्यामध्ये महायुती निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि कमळ सुद्धा साहेब, मला तुम्ही जिल्हाध्यक्ष पदाची संधी दिली, मला अभिमान वाटतो, कमी वयामध्ये मला मोठी संधी तुम्ही दिलेली आहे. ह्या जिल्ह्यामध्ये पेव होतं आघाड्या करण्याचं, परंतु ह्या सर्व नेते मंडळींना विचारात घेऊन या ठिकाणी खडे भाऊ असतील, गाडगीळ दादा असतील, सत्यजित भाऊ असतील, गोपीचंद पडळकर असतील, या जिल्ह्यातील सर्व नेत्यांना बरोबर घेऊन साहेब सगळीच्या सगळ्या ठिकाणी कमळ पोचवण्याचा मी प्रयत्न केला. आणि मला तुम्ही जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदाची, मग कुठल्या आघाडीचा जिल्हाध्यक्ष नव्हतो म्हणून सर्वांना विनंती केली की प्रत्येक ठिकाणी कमळ घेऊन लढूया. प्रत्येकाने परवानगी दिली आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कमळ फुलल्याशिवाय तुम्हाला साहेब दिसणार नाही. आणि म्हणून चांगल्या पद्धतीने चंद्रकांत दादांची सुद्धा साथ आम्हाला मिळाली. प्रत्येक नगरपालिकेमध्ये त्यांनी जाऊन छोट्या बैठकी घेतल्या, भेटीगाठी केल्या, मोठमोठ्या सभा केल्या आणि टू व्हीलर वरून सुद्धा आमचे चंद्रकांत दादा फिरले. एवढा रात्रंदिवस प्रचार आमच्या दादांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून या सर्वांच्या जोरावर निश्चितपणानं साहेब urun ishwarpur शहर असेल आणि अन्य 7 ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं महायुतीचं या ठिकाणी सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सम्राट बाबा महाडिक, ग्रामीणचे अध्यक्ष. आणि यानंतर urun ishwarpur नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी आलेले आदरणीय आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा माजी मंत्री यांनी हा सत्कार करावा अशी विनंती करीत आहोत. प्रचंड संख्येनं या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत आणि खास छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळा या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी सन्माननीय chandrakant dada patil, उच्च तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सांगली जिल्हा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आमदार सर्व उपस्थित आहेत. सत्यभाऊ देशमुख, डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माननीय सुधीर भाऊ गाडगीळ. धन्यवाद. आणि एक हार, हा पुष्पहार गुंफला जातोय महायुतीचा. खास या ठिकाणी हा सन्मान मान्यवरांचा संपन्न होतोय. खास आपल्या urun ishwarpur नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती संघटना, महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू आणि सर्व 30 नगरसेवकांना विजयी करण्याचं आवाहन एका पुष्पहारामध्ये गुंफलं जात आहे. एक बात एक युती आणि urun ishwarpur मधला हा विजयी सभेचा शुभारंभ, विराट सभा, सुंदर सभा आणि सर्व आदरणीय मान्यवरांचा सन्मान. आणि आता आपल्या नगर परिषदेचे उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू यांनी आशीर्वाद घ्यावेत अशी विनंती आहे. आपण या मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती. chandrakant dada patil, उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा, दादांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. पालकमंत्री सांगली जिल्हा आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू आपले आशीर्वाद मागतील.
हो दिशा नवी आशा नवी झाली ओळख नवी.
चंद्रकांत दादांचाही सन्मान झालेला आहे.
दिशा नवी आशा नवी झाली ओळख नवी. उरुण ईश्वरपुरात देऊ भाजपाला संधी.
माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू कमळ चिन्हावरती उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी आपले आशीर्वाद घेण्यासाठी.
urun ishwarpur नगर परिषद निवडणूक 2025च्या निमित्तानं महायुतीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार devendra fadnavis साहेब, आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार chandrakant dada patil, आपल्या सर्वांचे आदरणीय आप्पा, या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि या सभेला उपस्थित असलेले आपण सर्व मायबाप मतदार आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या urun ishwarpur नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी मला पक्षानं संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले पालकमंत्री chandrakant dada यांचे आभार मानतो. त्याचबरोबर 1999 नंतर पहिल्यांदाच कमळ या चिन्हावर या ठिकाणी मला निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल पण मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा आणि पालकमंत्र्यांचा आभार मानतो. या नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझी महाराष्ट्रात पहिल्यांदा पक्षानं जाहीर केली आणि या माझ्या प्रचाराला स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की देशात माननीय नरेंद्रजी मोदी साहेब व राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे सरकार 2014 पासून अतिशय लोकाभिमुख काम करत आहे. त्या लोकाभिमुख कामामुळे हे भारतीय जनता पार्टीचं दोन्ही सरकार अतिशय लोकप्रिय जनतेमध्ये आहेत. त्या सरकारच्या ज्या काही लोकाभिमुख योजना आहेत त्यामुळे त्या सरकारची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. त्या योजनांच्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर केंद्र आणि राज्य सरकारने 6-6 हजार रुपये वर्षाला देण्याची योजना असेल, आपल्या सर्व भगिनींना मोफत शिक्षणाची योजना असेल, त्याबरोबरच केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना असेल, राज्य सरकारची महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, त्यातून आरोग्यासाठी आज 10 लाख रुपयेपर्यंतची मदत करण्याची जी योजना आहे, त्यामुळं बऱ्याच गोरगरीब जनतेच्या जे उपचाराअभावी जे हाल होत होते ते आता कमी झालेले आहेत. त्याच योजनांच्या बरोबर लाडक्या बहिणीला जसं हे केलं तसं लाडक्या भावांना पण स्टायपेंड देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्याबरोबर गोरगरीब जनतेला प्रधानमंत्री आवास योजना व प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेद्वारे घर आणि गॅस कनेक्शन मोफत देण्याचं काम या केंद्र सरकारनं केलेलं आहे. अन्न सुरक्षा योजनेद्वारे प्रत्येक दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना मोफत रेशन देण्याचं काम सुद्धा या केंद्र शासनानं केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र शासनानं अमृत 2.0 योजनेद्वारे पायाभूत सुविधांसाठी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच निधी वितरित केलेला आहे. घरावरील रूफटॉप सोलर योजना सुद्धा अतिशय आता प्रसिद्ध झालेली आहे. बरेच लोक नागरिक या योजनेचा लाभ घेत आहेत. त्याचबरोबर रस्ते, वीज, पाणी, सिंचन इत्यादी पायाभूत सुविधांच्या मध्ये या केंद्र व राज्य सरकारने चौफेर असं काम या गेल्या 10 वर्षात केल्यामुळं आत्ता या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे शिवाय कुठल्या पक्षाचं नाव या ठिकाणी येत नाही. इतकं सुंदर आणि मोठं काम या दोन्ही ठिकाणी पक्षांनी केलेलं आहे. त्याचबरोबर परकीय गुंतवणूक असेल, नवनवीन उद्योग असतील, त्याद्वारे हजारो युवकांना रोजगार देण्याचं काम सुद्धा या सरकारनं केलेलं आहे. अशा या दोन्ही सरकारांच्या दोन्ही ठिकाणी आपलं सरकार असताना आपल्या urun ishwarpur नगर परिषदेमध्ये सुद्धा महायुतीच्या सर्व पक्षांनी एकत्र येऊन एक चांगलं उमेदवार या निवडणुकीसाठी या मैदानात उतरले आहेत. या दोन्ही ठिकाणी आपले शासन असल्यामुळं त्यांच्या मदतीनं, त्यांच्या भक्कम पाठबळाच्या द्वारे या शहराच्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आता प्रामुख्याने मोठी समस्या आता या शहराची आहे म्हणजे प्रचंड प्रमाणात जनावरांनी पाणी टंचाई. तर आपल्या या शहराचे पाणी टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. आपल्या या शहराची जी आत्ता पाणी योजना आहे ती बऱ्याच वर्षी जुने असल्यामुळं डबघाईला आलेले आहे असं म्हणलं तरी काही वावगं होणार नाही. त्यासाठी आपले एक नवीन पाणी योजना 124 कोटी रुपयाची आपण तयार करून शासनाला सादर केलेली आहे, त्याची तांत्रिक मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी या शहराची पाणी योजना या निवडणुकीनंतर मंजूर करावी. त्याचबरोबर या शहराची भुयारी गटर योजना काही कारणास्तव अपुरी राहिलेली आहे, त्याचंसुद्धा रिवाईज एस्टिमेट करून ती योजनासुद्धा आपण तांत्रिक मंजुरीसह 198 कोटी रुपयाची योजना शासनाला प्रशासकीय मान्यतेसाठी सादर केलेली आहे. त्यानंतर आपल्या मंत्री तलावाचं सुशोभीकरणाचं कामसुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. त्या मंत्री तलावाच्या सुशोभीकरणाचं 3 कोटी रुपयाच्या अंदाजपत्रकाचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी त्याचीही तांत्रिक मंजुरी घेऊन आपण तो प्रस्ताव प्रशासकीय मंजुरीसाठी शासनाकडे पाठवलेला आहे. त्याबरोबरच या शहराचे वाहतूक कोंडीची समस्या एक फार मोठी आहे. त्यासाठी आमची मुख्यमंत्र्यांच्याकडे अशी विनंती आहे की या शहराचा एक रिंग रोड, मग तो राज्य सरकारच्या माध्यमातून असू दे किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मार्फत असू दे, आमचा 30 मीटर रुंदीचा 6 लेन रिंग रोड आमचा मंजूर करावा, जेणेकरून शहरातील वाहतूक कोंडी जी आहे त्याच्यावर थोडाफार उपाय करता येईल व हे शहर वाढण्याच्या दृष्टीनं आणखी विकास होण्याच्या दृष्टीनं उपयोगाचा होईल. त्या रिंग रोड बरोबरच त्या शहराच्या पायाभूत सुविधाचं सुद्धा अगदी फार अवस्था चांगली आहे अशी म्हणता येणार नाही. त्यासाठी या शहराच्या पायाभूत सुविधासाठी मग रस्ते असतील, गटर असतील, हे सगळे अंडरग्राऊंड वायरिंग असेल लाईटचं ते असेल किंवा इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की एक 25 कोटी रुपये आपण विशेष अनुदान या शहरासाठी मंजूर करावं. त्याचबरोबर या शहराचा आणखी एक विषय असा आहे की आपण 2017 साली शासनानं शास्तीकर संपूर्ण राज्यातील नगरपालिकांच्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामासाठी शास्तीकर लागू केलेला आहे. आमची आपणास विनंती आहे की आमच्यासह urun ishwarpur शहरासह इतर राज्यातील सर्व नगरपालिकांचा शास्तीकराबाबतीत एकदा पुनर्विचार व्हावा आणि तसा आम्ही ठराव 2021 सालीच नगर परिषदेत करून शासनाकडे पाठवलेला आहे. जे सध्या सर्वसामान्य जनतेला तो शास्तीकर जरा जाचक ठरत आहे, तर त्याचा पुनर्विचार व्हावा अशी मी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो.
त्याचबरोबर या सभेच्या निमित्तानं मी आपणास एवढंच सांगतो की गेले 15 दिवस आम्ही अतिशय शिस्तबद्धरित्या सर्व मित्रपक्ष मिळून प्रचार यंत्रणा अतिशय चांगली राबवलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना शहरातून मिळत आहे. आजची सभेची उपस्थिती बघितल्यावर लक्षात येईल की आपला विजय निश्चित आहे. तरी पण इथून पुढे गाफील न राहता आपण सर्वांनी पुढील 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. कुठल्याही प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता आपण महायुतीच्या सर्व उमेदवारांना व मला कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून मोठ्या संख्येने विजयी करावे एवढ्या मी या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.